पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाविरोधात संतापाचे लाट उसळल्याचं पाहायला मिळत आहे. विविध संघटनांकडून मंगेशकर रुग्णालयाविरोधात आंदोलन करण्यात आलंय. ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेंच्या शिवसेनेचं तीव्र आंदोलन करण्यात आलंय. डॉक्टरांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची सुद्धा या दरम्यान मागणी करण्यात आली आहे. शिवसेनेनंतर काँग्रेस, पतित पावन संघटना आणि भीम आर्मीचं सुद्धा त्या ठिकाणी आंदोलन करण्यात आलंय. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या फलकाला सुद्धा या दरम्यान काळं फासण्यात आलंय. तर माहिती देण्यासाठी माध्यमांसमोर आलेल्या रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांवर पैसे सुद्धा फेकण्यात आलेत. 10 लाख रुपये न भरल्यानं दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलनं गरोदर महिलेवर उपचारास नकार दिल्याचा नातेवाईकांचा या दरम्यान आरोप आहे. तर 3 लाख रुपये भरण्याची तयारी दाखवून सुद्धा उपचार करण्यात आला नाही. उपचारास नकार दिल्यानं तनिषा भिसे या महिलेला आपला जीव गमवावा लागला. त्यामुळे संतापाची लाट उसळल्याचं पाहायला मिळतं. ही चारही दृश्य आपण पाहतोय. शिवसेनेनं आंदोलन केलं, त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची शिवसेना आणि शिंदेची शिवसेना या दोन्ही शिवसेनेच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आलं. तर पतित पावन संघटनेनं सुद्धा त्या ठिकाणी आंदोलन केलंय. काँग्रेसने सुद्धा दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या बाहेर आंदोलन केलं. तर भीम आर्मी संघटना सुद्धा त्या ठिकाणी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. 10 लाख रुपये भरल्यानंतर उपचार करू अशा प्रकारच्या सूचना देण्यात आला. उपचार देण्यास नकार दिल्यानं या गर्भवती महिलेचा बळी गेल्यामुळे आता संतापाची लाट उसळल्याचं त्या ठिकाणी पाहायला मिळालं आहे. हे दृश्य आपण Pudhari Newsवरती पाहतोय. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाविरोधात संतापाची लाट या ठिकाणी उसळल्याचं पाहायला मिळतंय. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या नावाला सुद्धा त्या ठिकाणी काळं फासण्यात आलेलं आहे. तब्बल 3 लाख रुपये भरण्याची तयारी या रुग्णाच्या नातेवाईकांनी दाखवली होती, मात्र तरी सुद्धा उपचार करण्यात आला नाही. उपचार करण्यास विलंब करण्यात आला आणि त्यामुळे या गर्भवती महिलेचा बळी गेल्यानंतर आता संतापाची लाट उसळल्यासंदर्भात महिला आयोग सुद्धा या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करणार आहे. पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी सुद्धा या प्रकरणाची दखल घेत या संदर्भात चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. राजकीय प्रतिक्रिया सुद्धा येत आहेत, मात्र हॉस्पिटल प्रशासनाने या संदर्भात एक वेगळं स्पष्टीकरण दिलंय. उपचार देण्यास नकार दिल्यानं महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप आता रुग्णांच्या नातेवाईकांनी केला. विविध त्या ठिकाणी संघटना, राजकीय पक्ष सुद्धा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. आज दिवसभर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या बाहेर या घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळालं. पुण्यातील गर्भवती महिला मृत्यू प्रकरणी नवीन अपडेट आला. ज्या डॉक्टरांनी 20 लाखांची मागणी केली त्या डॉक्टरांचं खाजगी रुग्णालय सुद्धा फोडण्यात आलंय. भाजप महिला आघाडीकडून रुग्णालयाची तोडफोड करण्यात आलेली आहे. दृश्य आपण पाहतोय पुण्यातील गर्भवती महिला मृत्यू प्रकरणासंदर्भात नवीन अपडेट आता समोर आले. भाजप महिला आघाडीने खाजगी रुग्णालय फोडलेलं आहे. त्या ठिकाणची ही दृश्य आपण पाहतोय. पुण्यातील गर्भवती महिला मृत्यू प्रकरणी आता नवीन अपडेट आहे. ज्या डॉक्टरांनी तब्बल 20 लाखांची मागणी केली त्या डॉक्टरांचं खाजगी रुग्णालय फोडण्यात आलं आहे. भाजप महिला आघाडीकडून रुग्णालयाची तोडफोड करण्यात आली.
तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं 10 लाख रुपये मागितल्याचं पत्र पुढारी न्यूजच्या हाती लागलंय. 10 लाख रुपये डिपॉझिट भरण्याच्या सूचना रुग्णालयाकडून देण्यात आल्याचं या पत्रातून स्पष्ट होत आहे. तसेच दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे डॉक्टर सुश्रुत घैसास यांची देखील या पत्रावर स्वाक्षरी आहे. आता ही महत्त्वाची माहिती पुढारी न्यूजच्या हाती लागली. 10 लाख डिपॉझिट भरा, दीनानाथ रुग्णालयाच्या माध्यमातून या सूचना देण्यात आल्याचं हे पत्र आता पुढारी न्यूजच्या हाती लागलंय. त्यावरती डॉक्टरांची स्वाक्षरी सुद्धा आहे. 10 लाख रुपये मागितल्याचं आता या पत्राच्या माध्यमातून स्पष्ट होतं. त्यामुळे या ठिकाणी रुग्णांच्या नातेवाईकांनी जो आरोप केला आहे की रुग्णालयाच्या माध्यमातून तब्बल 10 लाख रुपयांची मागणी करण्यात आली आणि त्यामुळे उपचार रखडला, उपचाराला विलंब करण्यात आला आणि त्यामुळेच या गर्भवतीचा बळी गेला आणि त्या संदर्भात संतापाची लाट उसळली. या संदर्भात रुग्णांच्या नातेवाईकांनी आरोप केले होते आणि आता तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी आता नवीन अपडेट समोर आले. पुढारी न्यूजच्या हाती ते पत्र लागले. महिलेच्या मृत्यू प्रकरणी रुग्णालयाकडून अहवाल तयार करण्यात आला. भिसे कुटुंबियांनी हॉस्पिटलचे आदेश पाळले नाहीत, भिसे कुटुंबियांकडून पैसे मागितले नाहीत असं हॉस्पिटलचं म्हणणं आहे. तर रागातून खोटी तक्रार दिली असं अहवालामध्ये नमूद करण्यात आलंय. पुढारीच्या हाती दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचा अंतर्गत चौकशी अहवाल आता हाती लागलेला आहे. भिसे कुटुंबियांकडून पैसे मागितले नाहीत असं हॉस्पिटलचं म्हणणं आहे. एकीकडे रुग्णांच्या नातेवाईकांनी मात्र 10 लाख रुपये मागितल्याचा आरोप केला आणि त्यानंतर आता रागातून खोटी तक्रार दिली असं या अहवालामध्ये नमूद करण्यात आलं आहे. तर मंगेशकर रुग्णालयाच्या अहवालात नेमकं काय आहे ते आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर प्रसूतीपूर्वी तपासणीची माहिती रुग्णालयाला दिली गेली नाही असं सुद्धा या मंगेशकर रुग्णालयाच्या अहवालातून समोर आलेलं आहे. 15 मार्चला डॉक्टर घैसास यांनी धोकादायक गर्भधारणेबाबत रुग्णालयासंदर्भातली माहिती देण्यात आलेली होती. तर 7 दिवसांनी तपासणीला बोलावून सुद्धा रुग्ण आला नाही अशी सुद्धा माहिती मिळते. 28 मार्चला रुग्ण आणि नातेवाईक इमर्जन्सीमध्ये रुग्णालयात आले. 7 महिन्यांची जुळी बाळं, जुन्या आजाराची गुंतागुंत याबाबतच्या उपचारांची माहिती यावेळी देण्यात आली. 10 ते 20 लाख रुपये खर्च येईल याची कल्पना नातेवाईकांना दिली. नातेवाईकांनी तुम्ही भरती करून घ्या, आम्ही प्रयत्न करतो असं सांगितलं. रुग्णाच्या नातेवाईकांनी वैद्यकीय संचालक डॉक्टर केळकर यांना पैशांची अडचण सांगितली. जमतील तेवढे भरा असं डॉक्टर केळकर यांनी नातेवाईकांना सांगितल्याचं सुद्धा आता समोर आलंय. रुग्णाचे नातेवाईक प्रशासन अथवा चॅरिटी डिपार्टमेंटमध्ये प्रत्यक्ष भेटलेच नाहीत अशी सुद्धा माहिती मिळते.
काही वेळाने रुग्ण आणि नातेवाईक न सांगताच त्या ठिकाणाहून निघून गेले अशी सुद्धा माहिती मिळत आहे. या अहवालामधून असं स्पष्ट होत आहे. डॉक्टर घैसास यांनी रुग्णांच्या पतीला फोन केला, मात्र त्यांनी हा फोन घेतला नाही, फोन उचलला नाही अशी माहिती आता मंगेशकर रुग्णालयाच्या अहवालात देण्यात आली. 28 मार्चला रुग्ण वाकडच्या सूर्या हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आला. 29 मार्चला सकाळी सिझेरियन झाला अशी सुद्धा माहिती मिळाली. सूर्या हॉस्पिटलमधील माहितीनुसार ऑपरेशन आणि कॅन्सरची माहिती मात्र नातेवाईकांनी त्या ठिकाणी लपवून ठेवली. तर रुग्णालय समितीचे निष्कर्ष नेमके काय ते सुद्धा आपण पाहणार आहोत ग्राफिक्सच्या माध्यमातून. रुग्णालय समितीच्या माध्यमातून काही निष्कर्ष देण्यात आले. सदर रुग्णासाठी ट्विन प्रेग्नन्सी धोकादायक होती अशी सुद्धा आता माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. निष्कर्ष रुग्णालय समितीच्या माध्यमातून सांगण्यात येतोय. तपासणीसाठी पहिले 6 महिने रुग्णालयात त्या उपस्थित राहिल्या नाहीत. जमेल तेवढे पैसे भरून भरती होण्याचा सल्लाही पाळला नाही अशी सुद्धा माहिती आता देण्यात आली आहे. रुग्णालय समितीचे निष्कर्ष काय ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय. ॲडव्हान्स मागितल्याच्या रागातून नातेवाईकांची तक्रार करण्यात आली अशी सुद्धा माहिती मिळते. ॲडव्हान्स मागितल्याच्या रागातून नातेवाईकांची तक्रार करण्यात आल्याचं सुद्धा कळतंय. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने सादर केलेला अहवाल हा खोटा आहे. भाजपाचे विधान परिषद आमदार अमित गोरखेंनी आता हा आरोप केलाय. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून याबाबतची कल्पना देणार असं सुद्धा आमदार अमित गोरखे यांनी म्हटलंय. डॉक्टर घैसास आणि डॉक्टर केळकर यांचे आणि माजी PS Suhas भिसेंचे कॉल रेकॉर्ड तपासावेत, यातून सर्व सत्य बाहेर येईल अशी मागणी गोरखेंनी अहवाल पाहिल्यानंतर केली आहे. रुग्णालयाने जो अहवाल दिला तो अहवाल खोटा असल्याचं आता आमदार गोरखे यांनी म्हटलंय.
आपली बाजू आणि आपले तिथला जो कर्मचारी वर्ग त्यांना सेफ करण्यासाठी तिथला जो मॅनेजमेंट तो प्रयत्न करत आहे. अहवालामध्ये एकतर असं म्हटलं की त्या महिलेला कॅन्सर होता. कॅन्सरमध्ये गर्भधारणा होणं आणि ती 8 महिने टिकणं हे अत्यंत अवघड असं कुणीही सांगेल. कॅन्सर कुठल्याही प्रकारचा नव्हता. मी सुशांत भिसेंशी बोललोय. एक सिस्ट होती, जी सिस्ट काढली गेली आणि त्याचं ट्रीटमेंटही याच्या आधीचं मंगेशकर हॉस्पिटलमध्येच झालेलं आहे. आणि ती सिस्ट काढल्यानंतर IVFद्वारे ती प्रेग्नन्सी राहिली आणि 8व्या महिन्यात ते गर्भधारणा असल्यामुळे 8व्या महिन्यात बाळंतपण करायचं असल्यामुळं ॲडमिट होण्यासाठी भिसे परिवार त्या ठिकाणी गेला होता.
पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील या प्रकारची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गंभीर दखल घेतली आहे. या घटनेची चौकशी करण्यासाठी धर्मादाय सहायुक्त पुणे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती गठीत करण्याचे आदेश त्यांनी दिलेत. या दरम्यान हलगर्जीपणा करणाऱ्या रुग्णालय आणि डॉक्टरांवर काय कारवाई करणार असा सवाल आमदार आदित्य ठाकरे यांनी विचारला.
हॉस्पिटलवर काय कारवाई करणार आम्ही सगळ्यांनी लक्ष ठेवून आहे. फक्त भाजपचे आमदारांचे पीए म्हणून नाही, तर एक महाराष्ट्राचे किंवा ह्या देशातले नागरिक ज्यांना खरोखर गरज आहे, गरजू लोकांना जेव्हा आपण पाहतो आणि अशा इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये ते महिलेची मला वाटतं आता मृत्यू झालेला आहे, हे अतिशय दुर्दैवी. आणि महाराष्ट्रासारखे प्रगत राज्यात असं व्हायला लागलं, जिथे आपण आत्ता अनेकदा म्हणजे लाडकी बहीणबद्दल वगैरे चर्चा करतोय, राजकारण न जाता मला वाटतं त्या हॉस्पिटलवर किंवा जे कोणी ते संचालक असतील त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. बघा, एक आहे की जर मुख्यमंत्री कार्यालयातून आणि सहायता कक्षातून 5 वेळा फोन गेले, मला वाटतं काल मी बातम्यांमध्ये पाहिलं, हे होऊन मुख्यमंत्र्यांचं जर ऐकत नसतील तर मग नक्की हा माज कोणाचा आहे, ही मस्ती कोणाची, हे उतरवणं काम हे मुख्यमंत्र्यांचं आहे.
हा एक महत्त्वाचा विषय आहे की अशा प्रकरणी पैशाची चिंता न करता त्यांना ऍडमिट करून घेणं हे गरजेचं होतं. त्यामुळे एथिक्सचं पालन होत आहे की नाही या संदर्भात देखील आपण प्रयत्न करणार आहोत. खरं म्हणजे स्वतः जो आमचा मुख्यमंत्री कक्ष आहे त्यांनी देखील या प्रकरणामध्ये लक्ष घातलं होतं, परंतु दुर्दैवाने योग्य प्रतिसाद हा त्या ठिकाणी रुग्णालयाकडनं काही मिळालेला नाही. आणि म्हणूनच आता अशा प्रकारच्या घटना पुढे होऊ नये म्हणून अतिशय कडक अशा प्रकारची कारवाई या ठिकाणी करण्याचा आमचा मानस आहे.
दरम्यान पुण्यातील दीनानाथ रुग्णालय हे चॅरिटेबल रुग्णालय आहे आणि चॅरिटेबल रुग्णालयाची कर्तव्य काय असतात ते सुद्धा आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर धर्मादाय रुग्णालयांनी गरिबांना वैद्यकीय सेवा पुरवणे अपेक्षित आहे. धर्मादाय रुग्णालयाची कर्तव्य काय ते पाहतो. ठराविक टक्के रुग्णांना मोफत किंवा कमी खर्चात उपचार देणं आवश्यक आहे. रुग्णालयाला मिळालेला निधी केवळ धर्मादाय हेतूसाठीच वापरला जावा अशी सुद्धा यामध्ये या नियमामध्ये तरतूद आहे. रुग्णालयांनी नियम न पाळल्यास धर्मादाय आयुक्त या संदर्भात कारवाई करू शकतात.